नमस्ते प्रेक्षकांनो, Rashiच्या माध्यमातून मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन एक मनोगत. माझे वडील अभियंता सुरेश शिर्के यांना जाऊन पाच ऑगस्ट रोजी पाच वर्ष झालेत. त्यासंबंधीच मला एक मनोगत तुमच्याशी शेअर करायचं आहे. बाबा, तुम्ही अजूनही माझ्या श्वासात आहात. ऐका तर मग. पाच वर्ष झालीत बाबा, तुमचं शरीर जरी गेलं तरी तुम्ही गेलेला नाहीत. तुमच्या प्रत्येक आठवणीत, शिकवणीत माझी पावलं अजूनही चालत आहेत. तुम्ही इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये होतात. तुमच्या सततच्या बदल्यांनी आम्हाला नवीन माणसं, नवीन ठिकाणं आणि नवीन अनुभव दिले. पण तुम्ही जिथे जायचा तिथे फक्त जागा बदलायची. घर मात्र तुमच्यामुळे जिथे असाल तिथे तयार व्हायचं. घराला घरपण तुमच्यामुळे असायचं. तुमचं वागणं एक आदर्श होतं. पदं होती, अधिकार होते, पण तुमच्यात होता तो फक्त एक नम्रपणा, मार्दव, एक रुबाब. लोकांसोबत हसून बोलणं, सगळ्यांना जवळ करणं, प्रेम देणं हाच तुमचा खरा स्वभाव. आजही अनेक लोक तुमच्या आठवणी सांगताना डोळे पुसतात. ते त्यांच्या डोळ्यातलं पाणी नाही बाबा, ते तुमच्या माणुसकीचं दर्शन आहे. तुमच्या जीवनातील एक खास गोष्ट सत्य. तुम्ही नेहमी म्हणायचा, शिल्पा, कितीही अडचणी आल्या तरी सत्याच्या वाटेवरून कधीही वळू नकोस. आज या बदलत्या जगात जेव्हा खोटेपणा, गोड बोलून फसवणूक आणि स्वार्थ दिसतो, तेव्हा तुम्ही शिकवलेली सत्याची परिभाषा माझ्यासाठी दीपस्तंभ ठरते. आजही मला ओळ आठवतोय तो कॉलेजचा पहिला दिवस. मी घाबरलेली, अनोळखी जगात पाऊल टाकत होते. तेव्हा तुम्ही खांद्यावर हात ठेवून फक्त एकच वाक्य बोललात, दुनिया कर, दुनिया कर शिल्पा, पण माझं नाक कधी खाली जाऊ देऊ नकोस. हे वाक्य माझ्यासाठी आयुष्यभराची ओळख बनून गेली. मी जेव्हा काहीतरी मोठे ध्येय गाठते, जेव्हा लोक कौतुक करतात, तेव्हा फक्त वाटतं की मी तुमची मान उंच केली. तुमची गाण्याची आवड, ती तर माझ्या रक्तातच उतरली आहे. तुम्ही जेव्हा गात असायचे तेव्हा घरात शब्दांचं सोनं व्हायचं. तुमच्या त्या सुरातून मला सूर मिळाले आणि आवाजातून आशा. आज मी गाते तेव्हा फक्त सूर नाही तर तुमचं अस्तित्वच माझ्यातून बोलतं. आज मी आज मी गायले तर तो सूर केवळ माझा नसतो, तो तुमच्या आठवणींचा असतो. आज जेव्हा समाजात काम करते, लोकांना समजून घेते, तेव्हा वाटतं मी तुमचाच एक अंश आहे. तुम्ही गेला नाहीत बाबा, तुम्ही अजूनही माझ्यात आहात. माझ्या आवाजात, माझ्या विचारात, माझ्या डोळ्यात. मी जिथेही जाते तिथे तुमची सावली असते. मी जसंही जगते तुमचं नाव मोठं करत असते. मरण यावं तर तुमच्यासारखं, हसत खेळत, गात नाचत, आनंदात जगणं पूर्ण करून. पाच वर्ष झाली, पण तुमच्या आठवणींचं एक घर मी उभं ठेवलंय मनाच्या खोल खोल कुठंतरी. तुम्ही गेलात पण मी अजूनही तुमचीच आहे. तुमच्या शिकवणींची सावली, तुमच्या स्वभावाचा प्रकाश, तुमच्या कर्तृत्वाचा वारसा आणि तुमच्या गाण्याचा सूर, हे सर्व घेऊन मी जगते आहे. पाच वर्षापूर्वी तुमचं शारीरिक अस्तित्व संपलं, पण तुमचा स्पर्श, तुमचे शब्द, तुमची माया अजूनही माझ्या श्वासात आहे. आज पाच वर्षानंतरही माझ्या ओठात एकच नाव घुमतं, बाबा. याहो बाबा, एकच वेळा तुमच्या पोरीचं कौतुक बघायला. तुमचीच शिल्पा.